चला काही नारायण मागा.
हे बघा पुणगे, पुणग्याची धांदल झाली आहे एस टी इल्यार. बघा धांदल बघा काय आहे ती.
बघा माझी असं तोंड करून जाते.
कसं
नको नको
हा ना. हे बघा, हे आमचे सबस्क्रायबर
चल
बघूया. डॉक तोंड दिसतच नाही हा.
कोण दिसत नाही हा?
घट झाली ती.
मरून
शाबाश, कॅप्टन म्हणून टाकलंय डायरेक्ट. अरे
आईच्या उपर
बियाला आरड ठोकून दिले. घ्या घ्या भजी घ्या भजी, गरमागरम गरमागरम भजी भजी
भजी खावा भजी खावा.
भजी बघा कशी एक नंबर सोडतात, पण मोठी नाही सोडित.
बघ ह्या वयात वय किती आहे यांचा आणि त्या वयात बघ.
वा, आजीबाई आमच्या जिलेबी सोडतात ते बघा.
तू भारी काम करता, सगळ्यात तुझं काम बेस्ट.
फक्त लेकी बघित राहतात ते बघ.
दृष्ट लागली गो.
काय
म्हणजे कोणी ठेवलेली त्या माका माका सांग.
लोकांनी लोकांनी.
गो गाडी इलेले असत.
चायला.
शूटिंग करतात तो हा. आई आता आता दोन गाडी लिहित पानटेव सांग आता.
व्हिडिओ आमचे भारी असतात बघता एक.
मस्त, एक नंबर. मस्त दिसता तू, एक नंबर मी पण एक नंबर दिसतो. मग पुष्पाताई भेटत.
अरे वा, व्ही I P माणूस आता. ह्या पुणग्या पुष्पा घराकडे या. पुष्पा मेन काय कॅरेक्टर घराकडे या. पुष्पा काजीच्या बागेत राखा कोण नको आमका माणूस.
हा हा काजी वाटरला पिसावले होय ना.
ह्या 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 Poonam madam V I P माणूस आमचा इला नाही पुष्पा.
तुम्ही भेटले तर आम्हाला बरं वाटलं.
हा हा हा
सेलिब्रिटी भेटले फार आनंद. असंच तुमच्या पुढील वाटचालीला आमच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. असं प्रे.
धन्यवाद धन्यवाद. नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमच्या सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. तर कसं आहात मंडळी, सगळे मस्त मजेत ना? तर मंडळी आमच्या इकडे मुणग्याची यात्रा चालू आहे आणि पाच दिवस असतं आणि पाच दिवसही मोठो कार्यक्रम असता. तर पुणग्या पाच दिवस हयच हा आणि मी पण पाच दिवस हयच आहे, त्यामुळे तुमका व्हिडिओ आपले जत्रेतले व्हिडिओ मजा मस्ती बघूक मिळणारच आहे. तर मित्रांनो आत्ता म्हणत असाल तुम्ही, हे बघा सकाळचे सहा वाजलेत हे बघा. आणि आता आमच्या मामाची दोन्ही मामाकडे मामाची दोन्ही दुकानं असतात, त्यामुळे पूनम मी आणि मामाची मुला वगैरे असतात. तर चला पुणग्या पाठसून येता. हे बघा एस टी पण चालली ही सहलीवाल्यांची.
ही सहाची गाडी या जाणारी मालवणा.
हे बघा नौबत झाली. सकाळीच होता सहा वाजता. पाच दिवस की कायम?
कायमच कायम.
कायम. नौबत चालू आहे सकाळची. तरी म्हटलं आकडे
हो गो.
मग लवकर त्या म्हणा नंबर लावलं.
पाच
पाच वाजता येईल उठान. हे बघा सकाळी पाच वाजल्यापासून लाईन लागलेली आहे दर्शनासाठी. हा हे बघा, हे आमचे सबस्क्रायबर आता मुणगे गावातले. हे बघा गर्दी बघा, सकाळची पहाटेची गर्दी बघा एकदम. तर आज पहिल्यांदा असा आला की पहिल्यांदाच दर्शनाक माझा नंबर लागलो आणि खूप भारी वाटला. सकाळी दर्शन झाला देवीचा आणि आत्ता भरपूर हळूहळू गर्दी वाढत जाणार आहे आणि सगळी मंडळी अजून दुकानं वगैरे उघडली नाहीत. तर चला बघूया आता माका दुकानात राहायचा, तर त्याच्या अगोदर म्हटलं सकाळी व्हिडिओ करून घेतलाय. मस्त लवकर इललय. हे बघा पूनम मॅडम इलय.
तुका तू आ- तू पाणी अगोदर आंघोळ केला, तू पाणी मी ठेवला, तू आंघोळ केला.
<laughs> सकाळी सहा वाजता येईल. या बघा आता साडेसहा होत, साडेसहा होऊन गेले आणि आताचा येईल.
नाही, एका नवऱ्याक सजूची होती, तुका काय माहित?
<laughs> नवरे <laughs> काकी वेणी विचार ही ऐसरली जा विचार तरी
बोटी नको माका, माका अगरबत्तीच पुढे घेऊची हो.
घे ना आम्ही.
अगरबत्तीच पुढे होई. वेणी दोन दे.
किती हवे? दोन दे. आणि सकाळीच भाजी घेता पूनम. हो काय घेत?
भेंडे मामीन सांगणार कुडी असून इली ती होय ना की कुडी असून.
खैसून? कुडी येत ना, कुडी येत नाही इलास. हा भारीच मग. तुमची स्वतः करता?
काय तुम्ही होय आमचा दुकान तुका काय माहित होय तो कोणतो होतो बघलंय मी.
<laughs> लवकर नंबर लावलेस गो.
ह्यो कोणतो होय मामा मग
तुमच्या आधी जाऊन मी लवकर उशिरा जाऊन मी नंबर लावून दिला. पहिला दर पहिला दर्शन घेऊन
मगाशी दिसलंच नाही ना तू.
मी आता
खाजा खाजा घेतलास की ना?
माझा घेतलंय तो.
माझा पहिला मी सगळे पालक बिलक.
नानांची भाची आई,
नानांची भाजी कशी असा?
भाची नाही पुतणी, पुतणी. हा नानांची पुतणी, लक्षात येत नाही.
काय
नको नको जाता नको.
हा ना, तुम्ही व्हिडिओ बघता सकाळी?
सकाळीच म्हणजे आता दिसलाच सकाळी. काल आली होती मी बघ.
काल बघितलेला.
ते साक्षी दोघे आधी.
काय गो गो
मोठी नको, देवळात मम्मी गेली पण बाय.
लय लवकर सा
उशीर झालो, लवकर कर.
त्याच म्हणत कॉलेज काय होता
कॉलेज का जाऊचा? हो, कार्यक्रम आहे.
जात शेवटचा दिवस कशा जात
दिवाळी चालू हा.
तुम्ही मुंबईत असता? हे बघा आमचं हे व्हिडिओ बघता सबस्क्रायबर, चॅनल सबस्क्राईब केलास ना?
काय म्हणजे एवढ्या बजात असणार तोटे.
त्या ताई आत्ताच मुंबईवरून आले.
हे का आडाव म्हणतो, हे का आडाव काय सांग.
आडावची गरज लागत काय कळत नाही बघ.
घे हे वाकडा लागला.
आज मी तुमच्या अगोदर जाऊन इलय, एक नंबर का.
माझी चुकी झाली, त्याका थांबवलं ती.
कोणा बायकोक थांबवलास?
ते
हो बायको वेणी बिनी घेवा असं भरगच्च ही बघा
घेतलं. हा,
तू घे म्हटलंस की घेतो लो तुका का
एकदाच माय बायको मग घे वेणी
किती होत घरात?
हो
घेत, वेणी तुका घेतो अशी भरगच्च.
लाडान घेता, लाडान
वळता माझी.
प्रेमान घेता.
पैसे वाचवत.
चला काय नारायण मागा कशी जायचे
हे बघा पुणगे थंय जाऊन थंय जाऊन देवी कोवाळून ये. अरे गेलात ता. हो बघा वानर बघा सकाळीच केळा खाऊ केले. पुणग्याची धांदल झाली एस टी इल्यार बघा धांदल बघा काय ती.
बघा माझी असं तोंड करून जाते.
कसं आयती वेणीच घेऊन रे आता त्यांका विचार.
अरे
युट्यूब आमचा चालूच असता कायम.
बघते मी रोजचे.
तुम्ही मुंबईत असता?
हो, भाजी आणायची ना तुमची घरातली
हे
नाही
घरची.
भाजी दे ना.
ती ढोरांनी खाल्ली भाजी.
हा, खाल्ल्याने
शप खटच सांगत अर्धो कोपरो भाजी खाल्ल्यानी ढोरांनी मुळ्याची वगैरे.
सगळं दिसतात. काय बोलतो?
हे बघा हे आमचे सबस्क्रायबर. <laughs> नमस्कार.
नमस्कार.
व्हिडिओ बघता कायम?
हो.
हा.
पिशवी तुटतील ना म्हणून भीती.
केळी वगैरे देऊ?
केळी नको, शाळा घेतलं ना महाग लागतात.
हां
पैसे देते येतात.
हा हा चला चला.
हां चालत.
चल येऊ.
का हव्या हळू गर्दी होता.
या, या. काय बघ ही व्हिडिओ बघूनच
काय हो असं काय?
वेणी दे वेणी.
वेणी दे.
नमस्कार.
नमस्कार.
फर्स्ट टाइम बघतोय तुम्हाला.
हां तुम्ही कुठचे?
आपण भेटलेलो कुणकेश्वरला.
बोरवली.
हां बरोबर, बोरवलीत.
बोरवली.
चला हो.
हा.
<laughs> हे आमचे सबस्क्रायबर, हे व्हिडिओ कायम बघतात. हा
बरं वाटलं ऐकून, तुम्ही भेटले तर आम्हाला बरं वाटलं.
हा हा हा
सेलिब्रिटी भेटले, फार आनंद. असंच तुमच्या पुढे वाटचालीला आमच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा. असं.
धन्यवाद धन्यवाद. नाम काढलं काढीत जसा काय का का हवे आजी? चुरमुऱ्याचे लाडू दहा रुपये. अरे पूनमताई आल्या, बघूया अगडे बघ.
आता टोपी घालून सफेद पैसे घाल नाही उन्हात तरी आहे.
बरोबर आहे तुझं, बरोबर आहे. टोपी घालून तू उभे राहू थंय. हां
शूटिंग.
कलम आहे भाई, तर कलम आहे.
नको नको, सफेदच द्यावं का?
चला
हां सफेदच. ती गोलवाली घे.
बोल वाली नको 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 नको, ही बरी आहे.
बोल पण तोच भाव असतो.
हां मग आलं.
स खय घालून जाते कशा खाता बघ ऊन लागता.
बघूया इकडे बघ, अकडे अकडे इकडे
सैल वाटतं काय रे थोडी.
बघूया. घट कर.
स
बघूया. डोकं तोंड दिसतच नाही. हा घट झाली ती.
कोण दिसत नाही मरण
शाबाश. कॅप्टन म्हणून टाकलंय डायरेक्ट. मालकीन बघा दुकानाची, दुकानाची मालकीन बघा टोपी घालून ऊन लागता म्हणून. काय रे, हे बघा, हे आमचे सबस्क्रायबर व्हिडिओ बघणार. तुम्ही ऐसुरले मुणग्या बदलापूर, पण गाव मुणग्यातलेच.
बदलापूर, आम्ही बदलापूर. इकडचे मुणग्यातले. हो, मुणग्यातले.
हां हा हे हाय कर, हाय
ते छोटे सबस्क्रायबर. हाय का, हाय का बेटा.
हाय. नाव काय तुझं?
बाय काका, बाय. हाय रा, सांग हाय रा, हाय रा.
हाय रा. चला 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 या या, चला चला.
चला येतो आम्ही. हा, भेटू भेटू.
ए बसनी ओटी भर, ओटी भर, ओटी देऊ काकी ओटी.
होटी.
ओ खन वगैरे.
तर मंडळी आम्ही दोन्ही दुकानात आहोत. मी तकडच्या आहे, पुन्हा कडच्या, आणि बरेचसे सबस्क्रायबर आमचे भेटतात, बघितलाच असाल. तुम्ही कुठचे?
वाड्यातलं देवगड.
वाड्यातले, आपलचे जकडचे देवगड.
आपलेच होता.
बघतास व्हिडिओ तुमचोच तो मित्र आता.
होय, मस्त घरी. हा, घरी एकदम टीव्ही वरती लावतात, सगळे फॅमिली बघत बस.
हा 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 चला चला चला.
एकदम भारी. मस्त.
अरे
आई शपथ.
बियाला आरड ठोकून दिले. येवा येवा काय हय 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 पहिला
घेऊ.
लय मारी.
दस थंड पित
थंडा नाही, डायरेक्ट
ती बघ किती होत.
डायरेक्ट काय
थंडा फ्रूट
फ्रूट. येवा मग काय म्हणतात, आज लवकर सुटली
शेवटचा दिवस
शेवटचो. हां
शाळेचा नाही, जत्रेचा.
ओटी बिटी भरून येईल आज काय ती.
गो घेवा आहे. लग्नाचं काय नाही.
काय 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 अगडे अगडे गो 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 शालिनी
शालिनी नाही माझं नाव, सानिका.
मग सानिका माकडला शालिनी.
शास्त्र सांगते.
हम्म.
आजकाल काय भानगड काय?
आम्ही दिसता, तुम्ही बघित नाही ता सांगा ता सांगा आम्ही उद्या परवा टाकणार.
आम्ही आम्ही बघतो, आम्ही बघितलं. हा मग त्या जमाना उद्या पण आता आमका बघूया ना पण ह्यांचा नाही
हा तर आता कसा लगेच जत्रा आता चालू झाल्यावर नाही बघायची, नंतर बघायची, त्याच्यात मजा.
म्हणते भाऊ बघा बरं ना, चला मग.
बाकी ठीक. हाय टोपीवाले मॅडम, टोपी आमचीच पळवतो अशी वाटता.
होय होय, तुमची पळवते.
शैक्षणिक सहल बरोबर नाही मला तुम्ही खातच नाही, हेंका पाठसून वडीत नेतात. हा आमका थंड आणायचा काय ओटी भरत डंपर येता बाजूक राहू ओटी.
थंडा हव्या, थंड. अरे तसं नाही. थंडा हव्या.
हा हा इकडे त्या साईडीक राहा, त्या साईडीक गर्दी करा म्हणजे गिऱ्हाईक हकडनं जाय.
आता गो गो गाडी गाडी
सल सल बघा
कानाकडे येऊनच नाही जाऊया. जत्रेचे आता
कोण तो
तू हकडे घ्या काय इलं बाबा. ह्या ह्या ऊन लागता बघ हेच ऊन लागता बघ डोक्याचा गरगर.
व्हिडिओ आमचे भारी असतात बघता एक.
मस्त आहेस ना तू, एक नंबर दिसता.
अरे वा, V I V I P माणूस आता आता नाही येणार. हा हा चल आपण जरा येऊया फिरा.
उसाचा रस खाऊ नाही
छे हा उसाचो रस
कोण देताला पैसे? गुगल पे माझे पैसे ना.
टॉर्च उडूया थंय जाऊन.
चला रे, चला चला चला.
थांब, बायकोन फोन केलाय, बरोबर केलाय. हॅलो. तर आत्ता मस्तपैकी उसाचा रस पिऊ गेला, एकदम थंड गारेगार. पण नको हा. हा हे बघा आमचे आचरेवाले उसवाले. उसाचा रस जर पिवचो असात तर आचऱ्या पुलाच्या थंय ह्याचा उसाचा दुकान हा, रसाचा दुकान हा.
ए बाबा हिचो व्हिडिओ
हे आमच्या वळंजूंचं दुकान, दादा वळंजू खत ते.
गेल्या वर्षी आम्ही ऍड केला त्यांची.
हो
पाहिजे का दाखव रे बाबा.
भजी बघा कशी एक नंबर सोडतात, पण मोठी नाही सोडित हा.
काय हो, हात कमी कमी होता कसं तो हात त्यांचा आता कापाक लागलो, दुपार वय तर चालली आहे त्याची.
पुढे जाऊया. चल आता हिला होती जरा पुढे जाऊया चल. बघ ह्या वयात वय किती आहे यांचा आणि त्या वयात बघ.
वा, आजीबाई आमच्या जिलेबी सोडतात ते बघा. आणि तुम्ही काय पाकाक फक्त घालू,
पाकवतोय आम्ही.
ती बघता
पाकात फक्त घालू.
हा पाकात घालू फक्त.
बहिणी आहेत ते भारीच, एक नंबरच आहे.
पण बहिणी
आमच्यासारखे सगळे सगळे आमच्यासारखे
हा
तुझे तुझ्या बहिणी कसे तसे आवाच्या बहिणीच्या बहिणी.
आमच्या बहिणी मग
चहाचा यांच्याकडे दिलेला.
आम्ही आम्ही अगोदर थोडं थोडं लावतो
हा थोडा थोडा
वा वा वा, प्रत्येकाक वेगवेगळ्या डिपार्टमेंटमध्ये वा.
आधी आधी एवढा लावायचा, मग एक किलो लावायचा, मग पाच किलो लावायचा.
काय कर ताक बी करू शकता.
हे बघा घरगुती जिलेबी, घरगुती एकदम.
भारी घे आजी आहे, घे आजी, तू भारी काम करता, सगळ्यात तुझं काम बेस्ट.
आजी आजी भारी
फक्त लेकी बघित राहतात ते बघ काय
म्हणूनच माका दृष्ट लागली गो, गोळ करून ठेवल्यानी लोकांनी
म्हणजे कोणी ठेवलेली त्या माका सांग,
लोकांनी बरोबर आत
लोकांनी लोकांनी
माका सांग.
गो गाडी इलेले असत.
शायला. ये.
करता शूटिंग करता तो हा. आई आता आता दोन गाडी लिहित पान ठेव सांग आता कुठे पटकन.
आडव्या बांधव आणि उभ्या घाला ना घाला.
चल आई तशीच बघूया.
आम्ही उभ्या उभ्या घरांना घालता.
चल कारण
चल दाखवता वरती उपास
तुमका चार दिवस आधी सांगितलेला होता शरण
भट्टी चूल बैल भारीच बनवली नाही हे बघा एकदम.
स्पेशल. तू भट्टी
या शिकान ठेवा.
शेगडेवर पण नाही आहेत.
भट्टी बनवलेली आहे ती स्पेशल.
भट्टी बनवलेली आहे भट्टी. कढई डायरेक्ट उचलूची करत नाही.
ते भारी बनवतं पण तू सगळ्यात हा. माझी नजर लागणार नाही तुका अजिबात.
नाहीच लागत कलर तू सांगता ना,
नाही लागायची नातीची नजर नजर
ए
कलर तू सांगता ना,
काय गो नातीची नजर कशी लागणार?
ऐकलं गो, कलर तू सांगता ना.
कलर मेल्याच्या उन्हाचा
वरचा वरचा कसला साबुदाण्याचा डिपार्टमेंट हा.
पूर्ण जिलेबी
तू काय करत थंय रवान शायनिंग मारूचा काम करत थंय पुढे रवान.
बघतोय काय होय शायनी.
मासे तरता गरे उतान टाकता ना तुका यंदा ना
हा खंय गरे उतक जाता हय काय करटी घेतलं
हो करटी
तो सुनीता तुझी.
म्हणा नको करटी.
असं म्हणता नाही म्हणता
ए
वा नारळ नारळ तो
नाही.
ए ह्याता
नारळ
हा नारळ हा
ए ए
जुगाड जुगाड
करवंटी करवंटी
नारळाची वाटी नारळाची वाटी
जुगाड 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 जुगाड
आम्ही
जुगाड हा.
जुगाड
ते काय घेता माहिती आहे शेळवा खाना कशी अशी
परवंटी नाही, बेली बेली
हा बेली बेली ही बघा.
जुगाड तो जुगाड केलेला होतो जुगाड होतो.
अगोदर बेली नाही बेली होय.
अलबे मोठ्यान टाक पाणी.
खाल्लं जिलबी जिलबी खाल्लं.
गाडी गाडी एक नंबर आहे.
आवाज येऊ गयो
ए बाबल्या धर.
स्पेशल चुलीवरची जिलेबी हा गॅसवरची पण नाही.
चुलीवर ताच मी म्हणते चुलीवरची चुलीवरची हे बघा.
हा
भजीवाली बाबा भजीवाले दाखव हा, नाही तर पुन्हा तुका भजा मिळणार नाही.
गॅसवरची पण नाही, चुलीवरची.
आमका आपला बरा जय जायचंय जायचा जिलेबी टेस्ट करून बघायची.
पोटभर खाऊन यायचं
पोटभर खाऊन यायची होई तेवढी.
नाही
नाही
आणि संध्याकाळी नाही सगळं मारव खा थोडंसं व्हायचो.
तुझा नाही रे सांगतोय मी, पोटभर खाऊन यायचं.
प्रेक्षक होईल. अरे अरे बाहेर दुकानावर बघा.
हो बोल हो ये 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 सांग काय बघ ऐकते मी.
दोन तवे आणून द्यावा
तिका सांग वरण केलेलं नाही म्हणून.
आज जेवण.
वा
आमचे आमचे पप्पा मालक आणि आम्ही चालक हॉटेलचे.
तुम्ही चालकच आहात.
बरोबर हा.
सगळी फॅमिली मिळान ह्या करतं, एक भाऊ आणि सहा बहिणी.
सहा बहिणी, एक मामा,
पण मी आज कोण?
सहा झील आणि एक मुलगी, सहा मुलगी आणि एक मुलगी.
अरे चल वरती
चल गो आता चल, मी ग- चल मग जमाक झाला.
घे, आम्ही जातो नंतर येतो.
चल ये.
ए चल बाबा, ती रागावली वरच्या स्टेज वरती.
घ्या घ्या भजी घ्या भजी, गरमागरम गरमागरम भजी भजी.
भजी खावा भजी खावा.
कोणाक नाही दाखवलं तरी झाला. हा नाव ऑनलाईन दाव.
ही भजीवाली हा मॅडम, हे भजीवाले मॅडम आहेत. हा बघा कशी
काय मग
कुरकुरीत एकदम भजी भाजल्यानं.
एकदम कुरकुरीत. पप्पांचं नाव हा
कुरकुरीत.
कुरकुरीत भजी.
पप्पांना नाव कुरकुरीत. ते खंय गेलो?
फेमस भजीवाले होते पप्पा.
ए काय बाबा नमस्कार.
अरे नमस्कार, हैराण झालेलो दिसता.
झालो आहे पाच दिवस.
सगळ्या जत्रेचं काय तर
ही सगळी लाइटिंग समीर राणे यांनी केली आहे. ही बघा सगळं डेकोरेशन पासून सगळा.
पूर्ण ऑर्डर असली तर
ऑर्डर असली तर सांगा का लगेच.
द्यावं लगेच.
हा
सगळ्या. ओके.
समीर राणे
साखरपुडा, बारसा.
सगळ्यापासून घ्यायचे, खायची घेत ना अशी ना, लग्नापासून सगळा. वा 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 वा
ए भाऊग्या आई, भाऊग्या पुढे ये, भाऊग्या पुढे ये.
वा. हे बघा सगळे बायका वेन वेनिये बनवतात आणि आमचं हे बघा भाऊ वेनिये बनवतात.
मामाचं जीभ सगळे पूर्ण माका वाटता पाच दिवसात जत्रेचे वेणी हेही बनवल्या आणि या मुंबईतून काल
वेनिये सगळे यांनी बनवलेले आहेत. हा आणि बायो आमचा कालीला.
रुपये द्या आमका. फोटो
ह्या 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 Poonam madam V I P माणूस आमचा इला नाही पुष्पा. हं. तुम्ही खंयसरले?
मालवण.
मालवणातले. रवाक मुंबई की इथे?
नाही, रत्नागिरीत असतो, इकडेच असतो.
तुम्ही व्हिडिओ बघता?
मग कळ्यावरून लाईव्ह बघतोय मी तुला.
हे हा
खास आम्ही फ्रेंड आहोत.
मामाच्या वर्गातली मी.
हा कोणाच्या मामाच्या?
हो, बाबा मामाच्या ही मुलगी ना, बाबा मामाची, अनिल मामाची ना, बाबा मामाच्या वर्गात.
अनिल मामा. सबस्क्राईब आधी चॅनल केलात का?
ओटी वहिनी
येवा मग नारिंग रे. ह्या पुणग्या पुष्पा घराकडे या. पुष्पा मेन काय कॅरेक्टर घराकडे या. दोनवले आमचीच हकडना तकडे तकडना.
दोनवली आमचीच होत. चला चला.
चला येवा. सबस्क्रायबर भरपूर होते बघा, हे सावंत सबस्क्रायबर आहे, दरवर्षीचे सबस्क्रायबर बघतास.
हा
फक्त म्हणजे एक पण नाही चुकवत आम्ही.
काय कमेंट करा, कमेंट.
कमेंट नाही करत फक्त
मग कमेंट लिव, कमेंट मग महत्वाची या.
आता इकडे रेंज नाही आता कमी. ते बघ, ते बघ, ही सगळी आमचीच.
ही तुमची फॅमिली. वा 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 वा.
बघ, काय कर, काय कर, नातू माझं.
आम्हीच ते.
ह्यो पोरगो तो नातू, ही बहीण, ही भाची, ही भाऊजी.
मग हे आमचे सबस्क्रायबर Colours of Konkanचे बघताच दररोज व्हिडिओ. ही बघा पूनमताई आली.
आम्ही रोज बघता. मग आता सामान इलय, ओटी घेते म्हणून.
हा आता ओटी घेतोय, ओटी घेतात. घ्यावा घ्यावा.
चॅनलला मी सबस्क्राईब केलेला.
केला बघला बघला डायरेक्ट कॅमेरा चालू करूच्या अगोदर तुमची एंट्री एंट्री टाकलंय. पुष्पा कलमाच्या बागेत. ओटी बिटी घेतलास? केळी घेऊन जावा. हा येवा, शेळा केळा घेऊन जावा. हेंका ओटी दी गो.
काय पुष्पा नाही येऊ.
पुष्पा काजीच्या बागेत राखा कोण नको आमका माणूस.
हा हा काजी वाटरलाय पिसावल्यात होय ना? हो,
<laughs> नाही नाही नाही, शेळा केळा नेऊ घेऊचा. हा तर मंडळी चला, आता दुपारचे दोन वाजलेत आणि या सगळा सकाळपासूनची गमती जमती बघितलाच असाल. बरेचसे सबस्क्रायबर आपले भेटलेत आणि हैराण झाला. आता जेवक चालला दुपारी, आत्ता सगळी संध्याकाळी तुमका व्हिडिओ गमतलो सगळं संपूर्ण बरचसो. तर चला यो इथे थांबूया, पुन्हा भेटूया आपल्या नवीन व्हिडिओत. तोपर्यंत बाय बाय.
मग पुष्पाताई भेटत.
अरे वा, V I V I P माणूस आता. पुष्पा मेन काय कॅरेक्टर घराकडे या. पुष्पा काजीच्या बागेत राखा कोण नको आमका माणूस.
हा हा.
ह्या ह्या Poonam madam V I P माणूस आमचा इला नाही पुष्पा. हं.